कर कुठे चालला रे बाला इकडे, म्हणजे कर फालतूगिरी करतो कानफर वसाड इकडे.
नक्की सर, हास्य जत्रेकडे आता आपण येऊयात.
हा,
विविध भाषा त्यामध्ये बोलल्या जातात आणि महाराष्ट्रामध्ये देखील अशाच प्रकारचं जे कल्चर आहे, वेगवेगळ्या टप्प्यावर किंवा अगदी काही किलोमीटर गेल्यावर भाषा बदलते, जेवण बदल हा जेवण बदलतं, माती बदलते, असं आपण नेहमीच अ, उल्लेख करतो त्याचा, त्या गोष्टीचा.
दर दहा किलोमीटर बदलते. हम्म.
तुम्ही अ, आगरी आणि कोकणी भाषा मिक्स करून स्किट करतात किंवा ते अ, करतात ड्रामा, तर ते कशा प्रकारे तुम्ही कॅच केला तुमच्या स्किटमध्ये?
हम्म. खरं तर आमचे बरेच मित्र आगरी लोक आहेत. ठाण्याला बऱ्याचदा मी हळदीच्या, ते हे सगळे आमचे मित्र काय सांगतात, अरुण हळदीला ये, लग्नाला येऊ नको, कारण हळदीला खूप गंमत असते. आणि हळदीला इतकी मजा असते की खाणे पिणे म्हणजे जोरात असतं, वेगवेगळ्या गोष्टी व्हरायटी असतात तिथे. तर तिथे त्या सगळ्या त्या हळदीत ज्या गोष्टी न घडतात तर त्याचं कानावर ज्या गोष्टी आलेल्या ऑब्झर्वेशन करतात, तर कधीतरी आम्ही मित्रामित्रामध्ये त्या गमती करायचो, ती भाषा वापरायचो, बोलायचं खरं आतलं कुठे चाललं रे बाला इकडे. तर त्या गोष्टी करत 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 एक माझ्याकडे स्किट आलं. एक स्किट असं आलं की आम्ही याला मानगावला आमचा एक कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये देवराम हा जन्माला आला. बंडू मास्तर त्यांना पाहिजे होता, पण दोन्ही लोक म्हणजे आशिष पवार पण अवेलेबल नव्हता आणि भूषण पण नव्हता. तेव्हा त्यांना बाबा शाळेचं आणि मास्तरांचं आणि विद्यार्थ्याचं स्किट पाहिजेच होतं. मग तिथे मी हे बंडू मास्तरचं स्किट देवरामच्या भाषेत आगरीत केलं आणि तिथे इतक्या लोकांना आवडलं. मग तिथे त्याचा जन्म झाला आणि पुढे भविष्यामध्ये मग ते सुरू झालं. आणि आगरी भाषा समजा बोलायची जर झाले तर आगरी भाषा ही फार कमी लोकांना कळेल, पण कोकणी भाषा आणि आगरी भाषा मिक्स केल्यामुळे ती समजायला सोपी झाली. ज्याच्यात मी तो वासाडा शब्द आमचा कोकणातला आहे तो वापरतो, त्यामुळे ती गंमत येते. म्हणजे काय रे फालतूगिरी करतो कानफर वासाडा इकडे, तर ती भाषा दोन आल्यामुळे सोपं होतं समजायला, ऐकायला, आणि त्याची गंमत कोकणी भाषा आणि आगरी आल्यामुळे ती जास्त भाषा.